नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
हा सर, आता तुम्ही ज्याप्रमाणे तारीख सांगितलेली आहे तर अवघे 3 दिवस बाकी आहे आणि तुम्ही हे देखील सांगितलेलं होतं की पावसाला तशी सुरुवात होणार आहे.
हं, हं,
भागात काल वादळी पाऊस देखील झालेला आहे. लोणार भाग असो किंवा छत्रपती संभाजीनगर असो, वादळी पाऊस झालेला आहे आणि तुम्ही सांगितलेलं आहे की हे जे स्वरूप राहणार आहे वादळी पावसाचं राहणार आहे. तर 3 दिवसानंतर अजून काय पाऊस करेल, काय म्हणजे महाराष्ट्रात कसा राहील आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना घेत चालेल, सुरुवात कशी करेल, याबाबत सविस्तर माहिती शेतकऱ्यांना द्यावी.
हं. चालेल. आजच्या तारखेपासून सुरुवात करूयात. तसंही आपण काल शॉर्टकट व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली आहे आणि तुम्ही युट्यूबर नात्याने प्रश्न विचारता त्यापेक्षा शेतकरी नात्याने तुम्ही महत्त्वाचे प्रश्न देखील विचारता, तितकेच तुमचे आभार. आजचा जो पाऊस आहे तो अकोला, अमरावतीच्या काही बहुतांश भागांमध्ये सुरुवात करेल, विशेष करून उत्तरेकडील भागांमध्ये. आणि हा पाऊस सुद्धा काही ठिकाणी गरमीच्या लेवलमुळे असणार आहे. त्यामुळे गरमीची लेवल आणि वातावरण प्रचंड गरमी, अल्ट्रासेरस सारख्या ढगांची निर्मिती, तर काही ठिकाणी अफ्रो कोलंबस ढगांची निर्मिती, यामुळे या ठिकाणी सुद्धा अकोल्याच्या उत्तर भागामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. भाग घेण्याची टक्केवारी फक्त 10% आहे. त्यामुळे काही खेड्यांना हा पाऊस होईल. टक्केवारी वाढते आहे अहमदनगर जिल्ह्याची, पुणे परिसरातली, पंढरपूर, सातारा परिसरातली, तसेच धाराशिव पट्ट्यामध्ये देखील आजची टक्केवारी वाढते. अहमदनगर आणि धाराशिवमध्ये काही ठिकाणी पाऊस राहणार आहे, तो मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी वादळी स्वरूपाचा, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा, पण बऱ्याच ठिकाणी राहणार आहे. जवळपास 1 ते 25% भाग आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये 25, 26, 20, 50 गावांना हा पाऊस घेऊ शकतो. पुण्यामध्ये 70 ते 80 गावांना हा
हा सर.
बऱ्याच ठिकाणी होईल, जास्तही गाव वाढू शकतो कारण की परिसर मोठा आहे. तर हा पाऊस दुपारी 2:30च्या नंतर सक्रिय होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी 2:30 वाजता सोयाबीन पीक झाकायचं आहे. आणि याचे पडसाद बीडमध्ये उमटतील. संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी जालना, भोकरदन, जाफराबाद, इकडे परभणीच्या काही मोजक्या भागांमध्ये, नांदेड पट्ट्यामध्ये, लातूरमध्येही उमटतील. पण लातूरपेक्षा आज सिस्टम जे आहे ते धाराशिवपासून वरती आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात आहे. अरबी समुद्रातलं हे बाष्प असेल. सोलापूरला रात्री मध्यरात्रीपर्यंत दाखल होणारच आहे. आणि ज्या भागांमध्ये जास्त प्रमाणात गरमी आहे त्या भागांना असं नाही वाटत जायचं की आपल्याकडे पाऊस येत नाही, रोजच असं वातावरण येते. पण काल भुमराळ्याला काही ठिकाणी वादळी वारेसह पाऊस झालाय. लाईव्ह कार्यक्रम बंद असल्यामुळे त्यांना तिथली माहिती मिळाली नव्हती. पण लाईव्ह कार्यक्रमाचा देखील निर्णय 8 तारखेला आपण घेतोय, त्या बाबतीत बंद किंवा चालू हा निर्णय असणार आहे. तर तुमचे काही प्रमुख प्रश्न असतील नेहमीप्रमाणे तुम्ही मांडू शकता.
हा सर, शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणजे हे म्हणल्यापेक्षा काल जो आपण व्हिडिओ टाकलाय, मी म्हटलंय की सरांनी आता लाईव्ह बंद केलेलं आहे बा, आता लाईव्ह मध्ये अंदाज देणार नाही, आता बारीक सारीक प्रश्न विचारता येणार नाही आपल्याला, गावाचे, तालुक्याचे, फक्त जिल्हा किंवा आणि विभागाचेच अंदाज देत जातील. तर शेतकरी काय म्हटले, अशा म्हणजे तुम्ही म्हटले का नाही ते मक्याचे भाव असे कमेंट आपल्याला आल्या, तर शेतकरी काय म्हटले, सगळ्या शेतकऱ्यांनी काल एवढा कमेंट केलाय की तोडकर सरांचा अंदाज एकदम अचूक आहे, शेतकऱ्यांना खूप मदत होत आहे, आमचं नुकसान वाचत आहे. आणि ते म्हणाले की ते शेतकरी नसतीलच, शेतकरीच म्हणत आहे आता की ते शेतकरी नसतील, तुम्ही अंदाज देणं चालू ठेवा, बंद.
नाही, शेतकऱ्यांचं बरोबर आहे. जी व्यक्ती पुढे जाणारा टार्गेट करते, जर विचार करा 100 लोक आपल्याला म्हणतात तुमच्यापासून फायदा होतो आणि 2% लोक म्हणतायत की आम्हाला फायदा होत नाही, नुकसान होते.
हा.
ते दोघ जण आलेले जे असतात ते नवीन असतात. एखादा ग्रुप शेतकऱ्याचा तुम्ही बनवा, त्यातले दोघ जण राजकारणाचीच पोस्ट टाकणार, अशातला हा प्रकार आहे. तो गोष्ट आपण विसरून गेलोय. 8 तारखेला निर्णय घेणार आहे आणि योग्य तेच निर्णय घेईल. त्यातल्या एक जणांनी माफी पण मागितली की माझ्यामुळे तरी शेतकऱ्यांचं नुकसान करू नका, माझं चुकलं म्हणून. त्यातला एक जण बाकी आहे आणि त्याचाही निर्णय आजच्या दिवसभरात लागेल. त्यामुळे 8 तारखेला आपण हा निर्णय घेऊ आणि त्या लाईव्हला प्रतिसाद जसा ज्या जिल्ह्यातून जास्त येईल सुरुवातीला त्याच जिल्ह्याचं नाव घेणार आहे, म्हणजे नियमावलीत काम असेल. आणि विशेष म्हणजे हा शेतकऱ्यांचा कार्यक्रम आहे, शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीने नियमावली नाहीये, पण नियमावली आपण यासाठी टाकतोय की तो जिल्ह्यातला कमेंट करणारा ओळखू येण्यासाठी टाकतोय. त्यामुळे ताकदीने आपण हा प्रयोग सुरू करणार आहे. आणि अपडेट सगळ्यात महत्वाची अशी असणार आहे की मित्रांनो, आजच्या दिवसाचं तुम्हाला वातावरण कळलं आहे की सुरुवातीला जे सांगितलंय, पण उद्याचं वातावरण लातूर जिल्ह्याला पुन्हा पावसाचं आहे. लातूर, नांदेड, सावंतवाडी एरिया, धाराशिव पट्ट्यामध्ये, कोकण किनारपट्टीमध्ये, सांगली, कोल्हापूरला काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार घडतील आणि पाऊस आहे. मालेगाव, धुळे, जळगाव, कन्नड, सिल्लोड भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होईल. आणि विशेष करून जालना परिसरात सुद्धा शहागड पट्ट्यामध्ये, गेवराई पट्ट्यामध्ये, अहमदनगरमध्ये सुद्धा पाऊस असणार आहे. पाऊस हा सर्वदूर नाहीये, कारण की कमेंट तुमच्या अशा पण येतात की आमच्याकडे पडलाच नाही, तुम्ही तर पाऊस सांगितला. पाऊस कसा सांगितलाय, कोणत्या दिशेला सांगितलंय याकडे फोकस करा. आणि खरा पाऊस जो स्टार्ट होतोय बऱ्याच ठिकाणी पडणारा तो म्हणजे लातूर, परभणी, बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी व्याप्ती आहे. पुणे परिसरात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होईल याची न्यूज सुद्धा मंगळवारी तुम्हाला रात्री पाहायला मिळेल, कारण की पाऊस हा 4:30 किंवा 5च्या दरम्यान सुरू होईल. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण बाजूसमध्ये काही ठिकाणी पाऊस सुरू होतील आणि बुधवारपासून पुन्हा अरबी समुद्रातलं लो प्रेशर जे शेतकऱ्यांना पिकांना पाण्याची गरज आहे या शेतकऱ्यांना गुड न्यूज घेऊन येतोय. अहमदनगर असेल, नाशिक परिसर असेल, छत्रपती
हा सर.
सातारा, सांगली, पंढरपूर, तसेच कोकण किनारपट्टी, सोलापूर, बीड, जालना परिसर, लातूर आणि नांदेड परिसर या भागांमध्ये हा पावसाचं वातावरण वाढणार आहे. आणि ठिकठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी पडू शकतोय बुधवारी, तर असे भाग सुद्धा आहे. छत्रपती संभाजीनगरचा 70% भाग व्यापण्याची शक्यता आहे, अहमदनगरचा 80% भाग व्यापेल, पण व्याप्ती ही ढगांची आहे, पाऊस पडण्याची व्याप्ती 50% राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती या परिसरात देखील परवाच्या दिवशी बुधवारी हा पाऊस दाखल होतोय, त्यामुळे हा देखील अंदाज महत्वाचा आहे. हिंगोली परिसरात मोजक्या ठिकाणी, यवतमाळमध्ये मोजक्या ठिकाणी, जालन्यामध्येही बऱ्याच ठिकाणी अशी ही कंडिशन आहे. बीडही त्यात येतोय, लातूर परिसर, परभणी देखील त्यात येतोय. आणि या बुधवारीचा आपण लाईव्हच्या निर्णयाबाबत निर्णय घेणार आहे, त्यामुळे त्या दिवशी सुद्धा शॉर्टकट व्हिडिओला तुम्ही हजर राहा, नक्कीच काय निर्णय घेतोय देखील तुम्हाला माहिती होईल.
हो, बरोबर सर. शेतकऱ्यांना म्हणजे 8 तारखेपासून अंदाज देणं सुरू होणार आहे लाईव्ह पुन्हा, म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पुन्हा. आणि तसेच तोपर्यंत शॉर्टकट व्हिडिओ पाहत चला. आजची तारीख आहे 6 ऑक्टोबर, 6 आणि 7 ऑक्टोबरचे शॉर्ट म्हणजे जे व्हिडिओ अपलोड केलेले ते नक्की पहा. तोडकर सरांच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तोडकर हवामान अंदाज असं त्या चॅनलचं नाव आहे. जे शेतकरी नवीन असतील त्यांनी लगेच त्या चॅनलला भेट द्यावी.
नक्कीच.
हा सर, आणि शेतकऱ्यांचा म्हणजे खूप प्रतिसाद मिळतोय, शेतकरी खूप प्रेम करतायत सर तुमच्यावर. म्हणजे तुमच्या काल आपल्या व्हिडिओच्या कमेंट बघितल्या असत्या तर फक्त ते तुमच्याच विषयी कमेंट होते, म्हणजे शेतकऱ्यांनी प्रश्न सोडून तुमच्यावर जास्त कमेंट केल्या का?
नाही, शेतकऱ्यांचं प्रेम आहे, शेतकरी तितका प्रेमळ देखील आहेच. पण काय माहितीये का, मलाच माझ्या बाबतीत असं का होतं हे कळत नाहीये की टार्गेटच केलं जातंय. कधी माझं तोंड बंद नसतं, कधी कमेंट बॉक्स बंद करत नाही. लोकांना कधी आपला अंदाज एखादा चुकला की काही लोक कमेंट बंद करतायत आणि ती असंख्य दिवसासाठी कमेंट बंद असते. पण माझं कमेंट बॉक्स कधी बंद नसतं. मी बोलायला संधी देतो. तुमच्या भागातलं सुख दुःख मला कळण्यासाठी मी ह्या गोष्टी ओपन ठेवत असतो आणि जेणेकरून मी कुठे कमी पडलो ह्या गोष्टीकडे मी फोकस करत असतो. त्यामुळे हे कमेंटचं तोंड ओपन असतं. पण त्या कमेंटमध्ये काही लोक घाण करतायत, त्यामुळे तो मानसिक त्रास झालाय. त्यामुळे हा निर्णय रागाच्या भरात घेतला होता आणि हा निर्णय सुद्धा 8 तारखेला आपण मागे घेण्याचा विचार करतोय. जर अजूनही तुम्ही प्रतिसाद शॉर्टकट व्हिडिओ वगैरे माहितीसाठी तुमच्या भागांची नावं जर टाकली मला जिल्ह्यानुसार, कुठल्या जिल्ह्यानुसार आहात आपण, तर त्या जिल्ह्यांचं नाव आपण अगोदर घेऊ. त्यामुळे शॉर्टकट व्हिडिओमध्ये आपले जिल्हे कळवत चला. धन्यवाद.